नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राजकीय व्यक्ती विशेष ही संकल्पना घेणार आहोत. राज्यशास्त्राच्या अभ्यासामध्ये ज्या वेगवेगळ्या संकल्पनांचा अभ्यास करत असतो त्या मालिकेमधील ही एक संकल्पना आहे. त्याचबरोबर ही संकल्पना आपल्याला माहीत का हवी आहे, तर आपण राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना वेगवेगळ्या व्यक्तींचा सुद्धा अभ्यास करत असतो, त्यांचं व्यक्तिमत्व अभ्यासत असतो, त्यांची निर्णय घेण्याची प्रक्रिया अभ्यासत असतो आणि त्या माध्यमातून समाजावर होणारे काही परिणाम असतात, त्या परिणामाचा सुद्धा अभ्यास करत असतो. त्यासाठीच राजकीय व्यक्तिविशेष ही संकल्पना समजून घेणं राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्याला अत्यंत गरजेचं आहे. आपण कोणत्याही वर्गात शिकत असा त्यासाठी हा अभ्यास करणं तुम्हाला आवश्यक आहे, कारण आपण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा सुद्धा देत असतात, राज्यशास्त्राच्या संदर्भात वेगवेगळ्या विद्यापीठांच्या परीक्षा देत असतात किंवा मग सेटची परीक्षा असेल, नेटची परीक्षा असेल त्या देत असतात. त्यासाठी अशा संकल्पनांचा अभ्यास थोडक्यात जर झाला तर निश्चितच त्याचा फायदा प्रत्येक विद्यार्थ्यांना होतो आणि म्हणूनच हा दृष्टिकोन आपण या ठिकाणी घेऊन या संकल्पनाचा अभ्यास वेगवेगळ्या मालिकांच्या माध्यमातून देतो, त्याचाच हा एक भाग आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्या. त्यासाठी या चॅनलवर तुम्ही कनेक्ट राहायचं आहे. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करायचे आहेत आणि कॉमेंटच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक सुद्धा नोंद करायचं आहे, जे पुढील व्हिडिओसाठी माझ्यासाठी प्रेरणा ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या सर्व गोष्टी पाहतात म्हणजे अभ्यास करत असतात, त्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ देणं अत्यंत गरजेचं असतं आणि तो वेळ देण्यासाठीच आपलं हे चॅनल तुम्हाला उद्दीपित करत असतात आणि म्हणून आपण या प्रत्येक संकल्पना समजून जर घेतल्या तर राज्यशास्त्राचा अभ्यास आपला पुढे जातो आणि हा अभ्यास पुढे जात असतानाच आपण अशा संकल्पना चांगल्या पद्धतीनं समजून घेतो. त्यापैकीच आजची ही राजकीय व्यक्तिविशेष ही संकल्पना आहे जी तुमच्या अभ्यासासाठी महत्त्वाची ठरणार आहे आणि म्हणून आपण सुरुवातीला ही संकल्पना काय, कारण ती संकल्पना म्हणजे नेमकं काय आहे किंवा याचा अर्थ काय आहे ते आपण या ठिकाणी लक्षात घेत आहोत. म्हणजेच व्यक्तिगत गुणामुळे आणि वैशिष्ट्यामुळे व्यक्तीचा राजकीय तत्वाकडे पाहण्याचा दृष्टिकोन.
हा भाग या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचा. प्रत्येक व्यक्तीचा एक जो दृष्टिकोन असतो तो दृष्टिकोन व्यक्तिगत त्याचे जे काही गुण असतात त्या गुणांच्या माध्यमातून तो बनलेला असतो, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं. आणि त्या अनुषंगाने त्या व्यक्तीच्या व्यक्तिविशेषाच्या संदर्भात आपण आपल्याला अर्थ या ठिकाणी लक्षात येऊ शकतो किंवा आपण तो लक्षात घ्यायचा. प्रत्येक वेळेस आपण असं म्हणतो की व्यक्ती तशा प्रवृत्ती असतात. ही म्हण जी आहे किंवा असा जो काही दृष्टिकोन आहे तो काय आहे, तर प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचे वेगवेगळे पैलू असतात. ते पैलू समजून घेण्यासाठी त्यांचं व्यक्तिमत्व कसं आहे ते आपल्याला समजून घ्यावं लागतं. मग आपण हा दृष्टिकोन का समजून घ्यायचा, तर ते आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. कारण की राजकारणात किंवा राज्यशास्त्रात हा अभ्यास करत असताना आपल्याला व्यक्तींच्या संपर्कात यावं लागतं, समाजाच्या संपर्कात यावं लागतं आणि तो संपर्क अभ्यासत असताना किंवा त्या माध्यमातून काही आपली निरीक्षणे नोंद करत असताना या सर्व गोष्टींचा आपल्याला उल्लेख करावा लागत असतो. आणि म्हणून या सर्व गोष्टी आपल्याला समजून याव्यात आणि त्या जर समजल्या तर निश्चितच आपल्याला व्यक्तीच्या प्रवृत्तीच्या संदर्भात सहज माहिती उपलब्ध होते. आणि म्हणून राजकारणाचा अभ्यास करण्यासाठी, राज्यशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी राजकीय व्यक्तिविशेष ही संकल्पना समजून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून हा भाग या ठिकाणी आपण अर्थासहित दिलेला आहे, तो आपण या ठिकाणी लक्षात घ्यावा. पुढे त्याच दृष्टीने आपण काय म्हटलेलं आहे, त्याविषयीची मते आणि मूल्य असे म्हटले जाते. म्हणजे कशाच्या संदर्भात, तर व्यक्तिगत गुणामुळे आणि वैशिष्ट्यामुळे व्यक्तीचा राजकीय तत्वाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, त्याविषयी मते आणि मूल्ये असे म्हटले जाते. म्हणजे कोणते मते आणि मूल्य, प्रत्येक गोष्टीला प्रत्येक व्यक्ती प्रत्येक वेळी काय करत असतो की आपल्या दृष्टिकोनातून एखादी गोष्ट पाहत असतो. अभ्यास करत असताना सुद्धा आपण असं लक्षात घ्या की ज्यावेळेस आपण अभ्यास करत असतो आपल्याला सुरुवातीला काही गोष्टींचं अनुमान किंवा त्या माध्यमातून केलेलं आपलं जे काही भाकीत आहे ते बऱ्याच वेळेस खोटंसुद्धा ठरतं. त्याचं कारणच आहे सुरुवातीला आपण एखाद्या व्यक्तीकडे, समाजातील काही घटकाकडे आपल्या दृष्टिकोनाच्या माध्यमातून पाहत असतो आणि मग ती दृष्टी कुठेतरी आपली पूर्वग्रह दूषित तर नाही ना, हे सुद्धा आपल्याला लक्षात येतं. त्यामुळे आपल्याला व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाच्या विकासाच्या संदर्भात किंवा व्यक्तिमत्वाच्या संदर्भात ज्यावेळेस माहिती घ्यायची असते त्यावेळेला अशा पद्धतीचा दृष्टिकोन घेऊन आपल्याला पुढे जावं लागतं आणि तो दृष्टिकोन समजून घेण्यासाठीच राजकीय व्यक्तिविशेष म्हणजे नेमकं काय आहे हे आपल्याला या पद्धतीने समजून घेणं सुद्धा आवश्यक आहे. राज्यशास्त्रासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामध्येच सुरुवातीच्या भागाबरोबर दुसरा जो काही आपण पार्ट टाकलेला आहे की तो काय, की प्रत्येक व्यक्ती राजकीय तत्व आणि कृतीविषयी वेगळा दृष्टिकोन मांडताना आढळते, त्याचे कारण हे व्यक्तिविशेष असते. आता या ठिकाणी काय म्हणायचं आहे आपल्याला की प्रत्येक व्यक्ती जो आपला वेगळा दृष्टिकोन वेगवेगळ्या घटकाच्या संदर्भात मांडत असते किंवा एकाच घटनेबद्दल दोन व्यक्ती ज्यावेळेस वेगवेगळ्या पद्धतीनं त्याची मांडणी करत असतात, त्याचा निष्कर्ष काढण्याचा प्रयत्न करत असतात, तो भाग म्हणजेच तो राजकीय व्यक्तिविशेषाचा भाग आहे. आपण असं पाहतो, ज्यावेळेस आपल्याला राज्यशास्त्र समजून घ्यायचं असतं त्यावेळेला राज्यशास्त्राअंतर्गत येणाऱ्या अशा संकल्पना म्हणजेच राज्यशास्त्रामध्ये येणाऱ्या या संकल्पनांचा अभ्यास आपला अशा पद्धतीनं होणं सुद्धा गरजेचं असतं. त्याचं कारण असं आहे, कारण राजकारणात असणाऱ्या वेगवेगळ्या व्यक्ती, त्यांचा अभ्यास आणि त्यांच्या अभ्यासाबरोबरच त्यांचा जो काही दृष्टिकोन आहे तो कसा आहे, तर तो दृष्टिकोन हाच साधारणपणे राजकीय व्यक्तिविशेषाचा भाग आहे. त्यामुळेच आपल्याला असं लक्षात येतं की प्रत्येक व्यक्ती आपापल्या दृष्टीने विचार करत असते, त्या दृष्टीला किंवा त्या गोष्टीलाच साधारणपणे राजकीय व्यक्तिविशेष असे संबोधले जाते. आता त्याच दृष्टीने म्हणजे थोडक्यात आपण एखादी संकल्पना, एखादा विचार ज्यावेळेस सांगतो त्यावेळेला आपल्याला त्याची कमीत कमी शब्दामध्ये उकल करण्याचं कामसुद्धा आपण या मार्जिनमध्ये दिलेलं असतं, हे लक्षात घ्या. आणि त्यासाठी हा विचार लक्षात घेत असताना ही संकल्पना काय आहे, कशा पद्धतीची आहे, म्हणजेच व्यक्तीची मूल्य, दृष्टिकोन आणि मते. थोडक्यात कमीत कमी शब्दात राजकीय व्यक्तिविशेष म्हणजे नेमकं काय आहे किंवा व्यक्तिविशेष म्हणजे काय आहे, तर त्यासाठी हे तीन शब्द आपल्याला लक्षात घ्यायचे की व्यक्तीची मूल्य, दृष्टिकोन आणि मते. काय की मूल्य, दृष्टिकोन आणि मते म्हणजे राजकीय व्यक्तिविशेष हा भाग आपलं जर लक्षात आला तर निश्चितच ही संकल्पना आपल्याला समजून येते. म्हणजेच राजकीय व्यक्तिविशेषाचा जो भाग आहे तो या ठिकाणी आपला एक पद्धतीनं समजून येतो. अभ्यास करत असताना, पुढे जात असताना अशी संकल्पना किंवा ही गोष्ट जर माहीत असेल तर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी, विद्यापीठाच्या परीक्षेसाठी, पदवी व पदव्युत्तर परीक्षेसाठी या सर्व गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. म्हणून राज्यशास्त्राचा समग्र अभ्यास करण्यासाठी आपण सर्वांनी या चॅनलवर कनेक्ट राहायचे, कारण राज्यशास्त्रामध्ये जो जो काही भाग आपल्याला महत्त्वाचा आहे तो प्रत्येक भाग आपण इथून पुढच्या प्रत्येक व्हिडिओजमध्ये आपण अशाच पद्धतीनं घेणार आहोत, हे लक्षात घ्या. कारण मागच्या वेळेस आपण असं पाहिलं की आपला जो टप्पा आहे या चॅनलच्या माध्यमातून तो टप्पा अतिशय स्मूथ रीतीने पुढे जात आहे. त्याच्यासाठीच तुमचा प्रतिसादसुद्धा महत्त्वाचा आहे. तुमचा प्रतिसाद हीच माझी प्रेरणा असते आणि त्या प्रेरणेमुळेच मी वेगवेगळ्या पद्धतीची अशी माहिती तुमच्यापर्यंत सोप्या शब्दात, कमीत कमी शब्दामध्ये आणि सोप्या पद्धतीने तुमच्यासमोर घेऊन येत असतो, जी की सर्वसामान्य विद्यार्थ्यांना सुद्धा आपली पद्धत वाटते आणि त्या पद्धतीच्या माध्यमातूनच तुम्ही या चॅनलवर कनेक्ट आहात. त्यासाठीच हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर जाता जाता मात्र आता या लाईकच्या बटनला सुद्धा प्रेस करायचं आहे. धन्यवाद.